तर हे बघा, आपण आज लेव्हेंडर कलरचा साज शृंगार केलेला आहे. त्यासोबतच मला गुलाबाचं हे जे फूल आहे ते सुद्धा लेव्हेंडर कलरमध्ये मिळाले. तर लाल, गुलाबी, पांढरा, पिवळ्या कलरचे गुलाब बघितले, पण कधी लेव्हेंडर कलरचा गुलाब बघितला की जो आज मला खास असा मॅचिंग मॅचिंग झालेला आहे. बघा सुंदर असा. तर इथे एक फूल आहे आणि इथे एक फूल आहे आणि इतकं छान टवटवून एकदम फुललं ना ते. मला फुलांचं जाम आवडतं. आणि ते बघा इथे छान असं सुंदर, आहा हा, काय बोलू, इतकं सुंदर मुलायम, खूप सुंदर सुंदर झाडं आहेत तिथे. त्यासोबतच इथे आपल्याला बघायला मिळेल, इथे शिवपार्वतीची मूर्ती आहे आणि इथे आपला गणपती बाप्पा आहे जो शिवलिंगाची पूजा करतोय. इथे नंदी आपल्याला दिसतोय आणि छान असे इथे झाडं आहेत, इथे तुळस आहे. तर आपण आता हे जे मंडळाचे अध्यक्ष आहे संतोष फडतरे त्यांच्या घरी आलोय आणि आपण आता टूर करणार आहोत. त्यांचं घर कसं आहे, ते कसं त्यांच्या घराला त्यांनी डेकोरेट केलं, ते सगळं आपण बघणार आहोत. बघूयात ना मग आपण, चला चालू करूयात आपली घराची. हा त्यांचा एकदम जुन्या काळातला वाडा आहे, तो त्यांनी जरा रिडेव्हलप केलेला आहे. तर इतका मोठा वाडा आहे की मला तो धावती टूर अशी मला करावी लागेल, कारण 4 बेडरूम, किचन आणि काय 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 बरंच आहे आणि ते टिपून घ्यायला खूप म्हणजे मला वाटते मोठी टूर होईल आपली. तर आपण एकदम धावती धावती टूर करूयात. तर बघूयात, हे बघा मी तुम्हाला दाखवते. पोर्शन आहे हा एकदम छान असा. इथे घराच्या त्यांचं घर इथे आहे समोर आणि हा पूर्ण वाडा आहे. त्यांनी खूप वर्षांपूर्वीचा वाडा आहे, त्यांनी रिडेव्हलप केला आहे हा वाडा आणि छान प्रकारे त्यांनी इथे मुलींना राहण्याची सोय केली आहे खालच्या साईडला आणि वरच्या साईडला इथे त्यांचं घर आहे. आणि इथे ह्या भागामध्ये छान असं टेबल खुर्च्या वगैरे आहेत आणि इथे झाडं आहेत छान छान प्रकारे त्यांनी गार्डनिंग केलं आहे. बघा खूप सुंदर सुंदर झाडं आहेत आणि त्यासोबत इथे छान अशी तुळस दिसते आपल्याला. आणि ते कालच बाप्पाचं त्यांनी विसर्जन केलं आहे घरातलं, त्यामुळे इथे आपल्याला बाप्पाचं विसर्जन केलेलंही दिसत आहे बादलीमध्ये. आणि इथे बघा सुंदर सुंदर अशी फुलं आहेत इथे, खूप सुंदर फुलं आले तिथे. बघा छान अशी हे कळी आहे सुंदर आणि त्यासोबतच इथेही छान असं फुलं आहे. त्यासोबतच इथे शिव आणि पार्वतीची आपल्याला मूर्ती दिसते आणि गणपती बाप्पा शिवलिंगाची पूजा करताना दिसतोय. त्यासोबत इथे माळ आहे. छान असं एक गार्डन असं असं असतं ना की झाडा फुलांमध्ये, तर हे बघा ते पूर्ण ह्या वाड्याच्या भोवतालीच असा हिरवळीचा परिसर आहे. जसं की आपण आता असं कुठल्या घरामध्ये असं समोर जर झाडं असतील सगळी छान छान, त्या लगतच आपल्या अशी गॅलरी असावी छान, तर किती सुंदर वाटेल ना. तर खूप सुंदर असा हा परिसर आहे. इथल्या मुलांसाठी त्यांनी सगळी व्यवस्था करून ठेवली हॉस्टेलच्या मुलांसाठी. ते बेसिन वगैरे आहे इथे सगळ्या गोष्टी. तर आपण आता घरामध्ये जातोय, घर कसं आहे त्यांचं आपण ते बघूयात. चला.
तर हे बघा, कुलकर्णी म्हणून असं त्यांचे नेम प्लेट आहे आणि श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर आपण आता एंट्री करूयात घरामध्ये. आणि हा बघा प्रशस्त असा हॉल आहे इथे. इथे टेबल आहे आणि जे मंडळाचे अध्यक्ष आहे संतोष फडतरे, इथे त्यांचा आता इथे ते वास्तवास असतात. आणि इथे महाराजांची मूर्ती आहे, त्यासोबतच इथे गणपतीची मूर्ती दिसते आपल्याला छान असं. इथे लक्ष्मी मातेची फ्रेम आहे पाठीमागे, शुभ लाभ. त्यासोबतच आकर्षक गोष्ट वाटणारी ती म्हणजे इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप. तिथे बघा आपल्या महाराजांची मूर्ती तर आहेच, प्लस इथे जिरेटोप आपल्याला पाहायला मिळतोय छान असं. इथे बैलाचे आपल्याला इथे एक छान शोपीस पाहायला मिळते. खूप भली मोठी त्यांची LED TV आहे. इकडे सगळं स्टोरेज आहे, शोपीस आहे, काचेच्या वस्तू इकडे सगळ्या आपल्याला बघायला मिळतील. त्यासोबतच इथे ह्या ज्या रेखा कुलकर्णी आहेत त्यांच्या तिन्ही मुलींचा फोटो आहे इथे सुंदररित्या. आणि तिन्ही मुली या उच्च शिक्षित आहेत आणि एक फॉरेनला आहे, एक बाणेरला आहे. असं त्या तिन्ही मुलींचंही कौतुक आहे विशेष. त्यांनी छान घर ठेवले. भावी नगरसेवक, तर ह्यांना हे बक्षीस मिळाले आहेत बघा, त्यांना ते गिफ्ट्स भेटले तिथे. त्यानंतर इथे कार आहे एक छान छोट्या मुलाची, त्यांच्या मुलीचा आणि जावयाचा फोटो आहे, कंदील आहे. तर बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी तर भरपूर आहेत. त्यासोबतच आपण आता किचनकडे वळत आहोत. तिकडे सोफे पण आहेत बघा इथे मीटिंग्स वगैरे त्यांच्या असतात, भाजपचे ते कार्यकर्ते असल्यामुळे. तर इकडे पण भिंतीमध्ये आपण बघतो इथे गौरी आहेत बघा, त्यांच्याकडे गौरी असतात. तर आपण ह्या वर्षी मिस केले, पण पुढच्या वर्षी गौरी नक्की घेऊयात. तर इथे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, फ्रेम्स आहेत छान छान, त्यांचे लहानपणीचे, त्यांच्या बघा त्यांच्या आजोबांसोबतचे इथे फोटो आहेत, खूप क्यूट वाटतात बघायला. त्यांनी फ्रेम करून ठेवले आहेत आणि छान असं हँडमेड सुद्धा इथे फ्रेम आपल्याला बघायला मिळतात बघा. इथे खूप सुंदर सुंदर फ्रेम्स आहेत त्या. काचेच्या वस्तू, काचेचे कपाट, शोपीस, भरपूर गोष्टी आहेत. तर आपण आता किचनमध्ये जाऊयात. चला बघूयात काय करतायत आपल्या काकू.
काय?
त्यांनी बघा पोहे बनवले छानपैकी, वा किती सुंदर. तर आपण आता घरामध्ये जाऊयात. वाव, घरामध्ये किचनमध्ये आलं की एवढा मोठा फ्रीज आपल्याला बघायला मिळतोय. आणि हे बघा, हे त्यांचं किचन आहे, खूपच प्रशस्त असं किचन आहे. आणि खूप त्यांच्या किचनमध्ये फ्रीज एवढा मोठा, त्याच्यावरती स्टिकर पण खूप खूप सारे लावलेले आहेत छान छान प्रकारे.
हे जावई माझा अमेरिकेतला जावई, हा त्याचा भाऊ आहे.
हा काय, हा
ही माझी मुलगी नाही, मी अमेरिकेत गेले तेव्हा काढलेलं.
तुम्ही गेलेलात, वा खूप सुंदर.
हो, मी बाळंतपण सगळं तिकडेच होते.
हा काय, आणि हे विशेष कपाट आहे बघा, ह्याच्यामध्ये मला खूप सारे ते तळलेले पदार्थ असतात ना ते दिसतात इथे.
बाळंतपण.
आणि ते सगळं बनवतात ना, तुम्ही घरी बनवता ना हे सगळं? तर हे त्यांच्या मुलींना सगळं काही ते बनवून पार्सल देतात. तर खूप छान त्यांचं हे नियोजन आहे. तर आपल्या इंडियन जे फूड आहेत ना ते कुठेही गेलं तरी डिमांड्स असतात. तर ह्या मुलींची आई म्हणून ह्या सगळं इथे बनवतात. तर त्यांना फार वेड आहे हे सगळं बनवायचं. खूप छान वाटते बघा. आपल्यासाठी त्यांनी आता पोहे बनवलेत, खूप सुंदर. ते आपण आता टेस्ट करणार आहोत. तर त्यांचं किचनमध्ये काम चालू आहे, पण मी रिक्वेस्ट करेन की तुम्ही आमच्यासोबत थोडेसे पोहे खावेत, मग आपण उरलेली टूर करूया. ठीक आहे, चला. आता पोहे खात आहोत, काकूंनी बनवलेले आहेत.
पोहे भारी झाले टोमॅटो बघ, टोमॅटो टाकला आला.
हे बघा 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 कसे झालेत खाऊन. तर त्यांनी ना हे बघा इथे त्यांनी टोमॅटो टाकले, त्यासोबतच इथे शेंगदाणे आहेत छान छान. तर मस्त झाले असतील मला. त्यांना खूप वेळ आहे. त्यांनी इथे सगळे तळलेले पदार्थ असतात ना ते भाजणीचे, ते सुद्धा त्यांच्या मुलींना देतात. हां, हे बघा इथे आणले. जे काय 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 लोकांना खायला असं क्रंची खूप आवडतं. ते बघा त्यांच्याकडे मोठं असं कपाटच आहे, त्याच्यामध्ये हे सगळं ते असं तळलेले पदार्थ असतात ते ठेवतात, जे लोकांना असं कुरकुरीत.
त्यांची मुली सांगितलं का कुठे?
सांगितलं ना, एक US ला असते, एक बाणेरला असते आणि तिसरी कुठे असते?
पायल दीदी नाही माहिती कुठे असते.
हा, तिसरी मुलगी कुठे असते हो तुमची?
पायल दीदी कुठे असतो?
बाणेरला तिथून आज कपिला खेडा म्हणून बिल्डिंग आहे,
हा, निकिता
हा काय?
तिथं तिचा फ्लॅट आहे मोठा. तीन, हो, पायलचं 3 BHKचं घेतलं तिनं आता.
ते पायल दीदीचा. हा
झालं आता लोन बिन संपले. आणि आता हिचं प्रियांकाने पण आता अमेरिकेची मुलगी आहे ना, तिनं पण तिथे घेतलाय, तिने मोठा घेतलाय.
हा, Priyanka.
तुम्ही बसले का?
प्रियांका आहे त्यांची मुलगी जी
बसले का?
नाही, मी आधी पोहोचा टाकले
अमेरिकेला असते.
मला कुठे पोहे आणले का?
आणले ते घे. अजून आहेत आता. मोठा 4 BHKचा घेतला सव्वा अमेरिकेतल्या मुलीने.
छान वाटतात पोहे खायला, खूप सुंदर.
कारण ती
आता आपण आपले जे संतोष फडतरे आहेत त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारूयात, एक विरंगुळ्याच्या गप्पा म्हणून. तर या जरा पुढे, आम्हाला दिसा जरा. तर काहीतरी आपण आता थोडंसं नाश्ता करताना कसं आपण छान अशा गप्पा मारूयात.
नाही नाही,
तर काय मग तुम्ही ह्या क्षेत्रात कसे आलात? म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून आवड आहे की?
शाळेत असल्यापासूनच मी या क्षेत्रामध्ये आहे.
हम्म हम्म
तिखट कोणाला हवा असेल तर चटणी घ्या.
2002.
Thank you. तुम्ही पण या काकू
नाही नाही, तुम्ही या
अरे अरे, एक
खायला.
पहिलं.
2 मिनिट चहा टाकली आलं घालते.
<laughs> त्यांना चहा टाकायची गडबड आहे. आम्ही म्हणतोय गरम गरम पोहे खा आमच्यासोबत. तर हा.
2002 पासून मी भारतीय जनता पार्टीचं काम करतोय.
हम्म हम्म हम्म
आत्ता सध्या माझ्याकडे कसबा विधानसभा सरचिटणीस म्हणून जबाबदारी आहे.
हम्म हम्म
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक पण आहे मी.
हम्म.
गणेश प्रभा शाखेचा स्वयंसेवक आहे.
बापरे,
आणि लहानपणापासूनच सामाजिक राजकीय काम करायची आवड आहे.
आवड आहे. तर ह्याच्यासाठी भरपूर मोठ्या म्हणजे बोलतात ना एक जिम्मेदारी ती पेलण्याची क्षमता पाहिजे, तर ती क्षमता तुमच्यात दिसते. मी पण म्हणजे बघत आले, भरपूर ठिकाणी तुमचे बॅनर आहे आणि बरेच ठिकाणी तुम्ही कार्यक्रम अटेंड करत असता. तर कसं वाटतं मग तुम्हाला अशी लाईफ जगताना? म्हणजे एक प्राऊड मुमेंट पण असतं ना असं की आपण लीड करतोय, आपण अध्यक्ष आहोत.
हा.
तर
नाही, अध्यक्ष जरी असला तरी शेवटी सगळे आम्ही मित्रमंडळी मिळूनच सगळी जबाबदारी पार पाडत असतो.
मित्रमंडळ. हम्म हम्म हम्म.
आणि एखादं काम करायचं तर ते एकटे नाही होत, ते संघटना असेल तरच ते काम होतं. संघटनेशिवाय कोणी नाही. मी झिरो आहे, संघटना असेल तरच आहे.
पण संघटनेसाठी सुद्धा मी म्हणेल जो नेतृत्व करणार आहे तो जर छान असेल, ताकदीचा असेल तर संघटना नक्की तुमच्या पाठीशी राहणार.
आणि हो, नाही, सगळेच जर सोबत असेल तर.
बस बस बस, भरपूर गेले
तुला पण कर, घे घे खा.
नाही नाही, मला बस आहे.
गप्पा टप्पांमध्ये.
पण जेवायला उशीर लागेल.
बस बस.
स्वयंपाक
तुम्ही पण घ्या बापू.
यावेळेस महानगरपालिकेची तयारी करतोय, प्रयत्न तर जोरदार सुरू आहेत. बघू आता गणपती बाप्पाचा आशीर्वाद, सगळे मित्रमंडळी, काकू आहेत, सगळ्यांच्या आशीर्वादाने होईल.
नक्कीच नक्कीच, गणपती बाप्पाचा आशीर्वाद तर आहेच. आम्ही सोबत आहोत तुमच्या आणि आम्ही असं विश करतो की तुम्ही असे पुढे जाल, म्हणजे आम्हालाही तुमचं पुढे इंटरव्ह्यू घ्यायला फार छान वाटेल जेव्हा तुम्ही अजून मोठ्या मोठ्या पोस्टवरती जाल. आपण आता त्यांना विचारूयात की आपला चॅनल तुम्ही व्हिजिट केला की नाही मग आपला?
व्हिजिट केलं, आता आपली गणपतीची मिरवणूक बघितली, तुमच्या लग्नाच्या सगळ्या व्हिडिओ बघितल्या, तुमचा लग्नातला डान्स बघितला.
हा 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 हा, तर हे प्रत्यक्ष आले होते लग्नामध्ये आणि खूप छान वाटलं मला.
हो. आणि आता गणपती जे आता आपण आगमन केलं घरातलं, त्याचे सगळे व्हिडिओ बघितले तुमचे सगळे हो,
हा हा, फुगडे वगैरे खेळलेली मी आणि मी अक्षरशः इथे नौकीच होती अगदीच की
तुमचे जे मामा सासरे त्यांचा डान्स बघितला.
त्यांचा डान्स त्यांनी खूप छान केला, चकचक होत्यात आणि छान छान ते नाचले. आणि काल आजी सासूबाईंना पण नाचवले.
हो हो.
आमच्या घरातले पण सगळे हौशी आहेत आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्टही त्यांना असतो, त्यामुळे हौसी होतं.
नाही नाही, हौशी असलं तरच हे सगळं होतं.
हो बरोबर, त्यात मी माझं नशीबच म्हणेल मी त्यात.
हौशी पाहिजे, आवड पाहिजे या सगळ्या गोष्टी.
आणि तुम्ही सगळे सुद्धा एकत्र असता, एकत्र मंडळांमध्ये कामं करतात, तर मला असं छान वाटतं, म्हणजे असंच एकजुटीने.
नाही नाही, आम्ही सगळे म्हणजे आता विशाल आहे आमचा, कुणाल आहे, भास्कर आहे, आम्ही 4-5 जण तर कायम सोबतच असतो.
कायम सोबत असतात, चांगली गोष्ट आहे ना ही.
सैफुल आहे, सैफुल पण सोबतच असतो आम्ही.
कारण आता जो तो आपापल्या कामामध्ये बिझी असतो, असे मंडळ मित्र.
नाही, पण गणपती आले की आम्ही सगळं बाकीचं काम थोडं एका बाजूला ठेवतो आणि वर्गणी आणि गणपती आणि नवरात्र.
तर गणपतीमध्ये, हा गणपतीमध्ये विशेष मला मी म्हणेल की पुण्याचा नाद खरंच करायचा नाही. पहिल्यांदा मी इथे एवढं ढोल ताशांच्या गजरामध्ये अक्षरशः ही पूर्ण पूर्ण इथली पुण्यामधली जमीन हादरलेली, अक्षरशः दुमदुमत होती. इतका नाद होता ना, एवढा जोरात.
असेल काय सावंत
मी पहिला पहिला कार्यक्रम बघितला. मी डायरेक्ट लाईव्ह व्हिडिओ केलाय, तो लाईव्ह अपलोडही केलाय. सगळ्यांची मेहनत खूप भारी. ती मुलं आली होती, कुठलं त्यांचं ते मंडळ नाही वरडोबा का काय तरडोबा, हा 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 भैरवनाथ म्हणून का दोन होते बघा इकडे, इकडच्यांचा ढोल तसं झालं की तिकडे, आणि ते कंटिन्युअसली मला वाटते 2 ते 3 तास वाजवत होते.
नाही नाही, ते ढोल लेझिम पथक होतं, भैरवनाथ तरुण मंडळ म्हणून होतं. तिकडे सगळे पुण्यातले होते ना. एक जेजुरीचे एक होते आणि एक दौंडचे होते.
खूप भारी होते. हा काय मस्त, त्यांनी खूप छान साठी चहा आणलेला आहे आणि आपल्यासाठी त्या बघा पोहे, चहा आणि इथे मस्त असं चिवडा काय आहे ते तळलेलं आहे, फराळ, हा फराळच आहे एक प्रकारे. तर खूप त्यांना खूप असं हाऊस वाटते आणि खूप लोक येतात इथे चर्चेसाठी वगैरे. ते पॉलिटिक्स का विषय असतील ना तुमचे, शाखेतील, हा, संघातील ते विषय असतात, तर सगळे येतात, मग ते इथे चर्चा करतात.
संघ.
तर हे स्पेशल त्यांच्यासाठी बनवलंय, म्हणजे इन शॉर्ट म्हणजे ऑल ओव्हर, ऑल ओव्हर. तर बघा, इथे चकली आहे आणि खूप छान छान पदार्थ बनवतात. तर आपल्याला हे खायला मिळते बड्डेला ना.
बर्थडेला पण येतात हं काय माझ्या संतोषच्या.
हा ना. तर बघा, चहा पण आपल्याला भरपूर दिलेला पितोय काकूंसोबत.
डॉगी.
तर काकूंना थोडासा तरी वेळ म्हटलं द्या आमच्यासाठी. तर काकू, काय मग ह्या वर्षी आता नवरात्रीत काय प्लॅन आहे तुमचे, सांगा जरा आम्हाला.
नवरात्रीत माझ्या घरी पण असतं नवरात्र बसवते मी.
हा का? हा.
आणि आता इथले शाखेत आपल्या अध्यक्षांचं पण आहे, संतोष फडतरेंनी पण नवरात्र मोठ्या जोरात, 100 वर्ष होतात ना शाखेला.
हा, 100 वर्ष होत आहे शाखेला.
शाखेला होतात, तर मग खाली जोरात मोठं करणार आहे यावेळी, असं प्लॅन चालू आहे अजून.
प्लॅन चालू आहेत आता. तर आपल्याला जाम आता एक्साइटमेंट झाले की ह्या वर्षी नवीन काय असणार आहे. तर आम्ही सगळे वाट बघू की काय तुम्ही आता नवरात्रीमध्ये स्पेशल ठेवाल.
22 22 सप्टेंबरला स्पेशलच आहे, फक्त अजून प्लॅन चालू आहे.
स्पेशल प्लॅन चालू आहेत, मीटिंग करतायत, बघूयात आपण वाट बघूयात. काहीतरी आपल्याला नवीन ह्या वर्षी नक्कीच बघायला मिळेल, है ना?
नक्कीच आहे. हो, रामनवमीच्या वेळी कारसेवकांचा मी केलं होतं सगळं.
हा काय?
हो, त्यांचा सत्कार केला होता कारसेवकांचा आणि अयोध्येचं मंदिर, रामाची मूर्ती वगैरे खूप छान केलं होतं.
हा. हम्म हम्म हम्म. हा.
सगळ्यांचे हे केले, फोटो वगैरे काढले होते कारसेवकांचे, त्यांना सगळ्यांना रामाच्या गिफ्ट दिले सगळ्यांना. खूप छान केलं होतं.
अच्छा.
सगळ्या संतोषनी मॅनेज केलं होतं म्हणजे.
हा ना, तेच बघत असतात इकडे सगळं, अध्यक्ष आहेत ना ते.
हो, माझं घराचं फक्त सगळंच बघतात.
<laughs> घर तर बाबा, घर सांभाळणं तर मी म्हणेल पूर्ण एक दिवस एक बेडरूम सगळं, किती 4 बेडरूम, आपल्याला तर अजून टूर करायचे, तर ते एकटेच मेंटेन करतात.
गणपती,
म्हणजे घर सांभाळणं प्लस ते मंडळ सांभाळणं खरंच अवघड काम आहे. तर <laughs> डॉगी पण आहेत, म्हणजे ते दोन जीवांना सांभाळायचं बाबा, खूप मोठे मोठे कामं करतात ते.
दोन डॉगी पण आहेत, त्यांना खायला घालणं.
त्यांच्याकडून आपल्याला हे शिकलं पाहिजे खरं की जिम्मेदारी पेलणं, लीड करणं, ह्या सगळ्या गोष्टी. तर आम्हाला टिप्स द्याल काय? काय टिप्स द्याल? असं असं काय तुमच्यातले ते गुण आम्ही आत्मसात केले पाहिजे खरं तर. तर आम्हाला असं शिकवा.
नाही, ते आता रोजचं रुटीनच झालं. आता काकूची सवय, काकूंना म्हणजे काकूंकडे बघूनच मी शिकलोय सगळं.
रुटीन आहे माझं बघून बघून.
हा काय?
हो.
तर छान आहेत काकू पण एकदम सुंदर दिसत अजून. तर मी खरं शॉक झाले त्यांचं वय बघून. मी वय डिस्क्लोज मी नाही करणार आहे, पण इतकं अजून तरुण दिसतात. मी त्यांना म्हणते अजून तुम्हाला सिरियलमध्ये घेतील, इतके क्यूट दिसतात, गोड, एकदम हिरोईन सारखे दिसतात. आणि त्यांच्या मुली एकदम 101 आहेत, 70 वर्षांच्या आहेत असं वाटेल, कोणी म्हणेल का त्यांना?
Now I am 70 years old.
अजिबात नाही म्हणणार. आणि प्लस त्यांच्या मुलीही खूप छान आहेत, एकदम अशा हिरोईन सारख्याच आहेत. ऑफकोर्स असणारच, कारण आई तेवढी देखणी आहे. त्यामुळे ह्या मॉडेलिंग करतायत ना, तुम्ही अजून करू शकता.
धाकटी मुलगी माझी मॉडेलिंग करत होती आधी, लग्नाच्या आधी करत होती. हो.
मी तर एक गप्पा टप्पा मारायला इथे छोटी मुलं सुद्धा आले आहेत. आपलं शिवांश आहे आणि ओजस आहे, आणि ते लोक माहिती आहेत ना
ए शिवांश, इकडे ये.
ए इकडे बाळा.
कसे धमाल करत असतात नेहमी. तर आपण त्यांना बोलूया, दे इकडे या, तुम्हाला ह्याच्यातलं काही खायचंय का, या इकडे. तर बघा त्यांनी आंघोळच नाही केली, पारशीच आले ते.
ए लास्ट लास्ट
काही करत नाहीत, खूप लाजतात ते दोघं. आणि नको तेव्हा इतकं इतकं कॅमेरा समोर यायला बघतात आणि ऑन कॅमेरा लपून बसतात.
आलेले पुन्हा 2 महिने गेले.
तर हे बघा, इकडे किचन झाल्यानंतर इकडेच असे दोन इथे बेड आहेत.
तर माझ्या मैत्रिणीची मुलं आहेत तिथे, दोघं जण राहतात इथे.
हा काय? हा काय, इथे राहतात ना? तर दोन्ही साईडला बघा बेड आहेत आणि इथे छान असं त्यांना अभ्यासाला सोय आहे ना. इथे कपाट वगैरे, टेबल आहे, इथे दोघं राहतात. त्याच्यानंतर पुढे इकडे मोठा बेडरूम आहे आणि त्याच्यामध्ये बघा एवढा मोठा बेड आहे आणि त्यांनी हे काय वाळत घातलंय?
चकलीचं धान्य.
चकलीचं त्यांनी इथे जे धान्य लागतं ते आता भिजत घालून त्यांनी त्याला वाळवत आहे का?
हो, वाळवून मग भाजणार.
त्यांना कसं वेड आहे बघा ना, <laughs> एवढ्या मोठ्या बेडवरती त्यांनी आता बाहेर पावसाळी वातावरण पण आहे ना, तर ते त्यांच्या मुलींसाठी बघा छान छान असे बनवत असतात चकली ना.
2-3 दिवसात वाळणार मग.
तर बनवल्यानंतर आम्हालाही द्या टेस्टला, तर आम्हाला आवडेल.
चकली चकली. हो.
त्याच्यानंतर बघा,
आता हे गणपतीचं मखर होतं, ते काढून ठेवले आता.
अच्छा गणपतीसाठी हा मस्त त्यांनी गौरी पण केल्या होत्या आपल्याला. हा छान आहे, इथे मखर आहे ना छोटूशी, छान वाटतं.
मखर आहे.
आणि ड्रेसिंग टेबल आहे बघा हा. आणि इथे त्यांनी कपाटं बनवून घेतलेत ही छान अशी. आणि त्याच्यानंतर हे जे दरवाजे आहेत ते एकदम जुन्या काळातले आहेत बघा. हे अशी कपाटं असायची ना पहिले.
हे आमच्या नातवाचं काम आहे, रंगरंगोटी.
हा, ते आता लहान मुलांशिवाय काय मजा नाही ना.
हो, ही जुनी पुस्तकं आहेत सगळी, आमच्या सासऱ्यांची सगळी पुस्तकं आहेत.
हा, पुस्तकं, बापरे, हे कपाट मला वाटलं असंच कपड्यांचं वगैरे असेल.
हो. सासऱ्यांची सगळ्यांची त्यांनी. नाही, मी ठेवले, जपून ठेवले सगळे ते.
बघा हे किती जुन्या काळातली पुस्तकं दिसतात बघा.
हो, स्वामी विवेकानंद वगैरे त्यांचे सगळ्यांचे सगळं खूप आहे.
बापरे, अशी पुस्तकं घरात बघायला मिळणं मुश्किलच आहे. खूप छान.
ते कपाट स्पेशल त्यांच्यासाठी.
मस्त आहे. आणि इकडे पण एक काचेचं, तेव्हापासूनच आहे काचेचं हे.
हो.
बघा ना किती छान छान असं आहे.
नाही, हे होतं त्याला वरती, ते मी काढून त्याला काच लावली फक्त वरती.
अच्छा अच्छा, तेच म्हणते काचेचं तेव्हापासून.
वरती.
तर इकडेही कपाट आहेत, भरपूर जागा आहे, भरपूर आहे. बघा त्यांचं ड्रेसिंग टेबल छान असं आहे ना, ते खूप क्यूटचं ड्रेसिंग टेबल आहे. इथे त्यांनी सगळं त्यांचं सरंजाम, काय असं शृंगार, महिला वर्ग म्हटले की शृंगार आलात तर खूप सुंदर असं आहे, छान असं. आणि त्या पण एकदम छान आहेत, क्यूट क्यूट अशा. तर मेकअप आर्टिस्ट पाहिजेत आपल्याला मेकअप करायला. तर हे बघा इकडे रूम आहे.
डोनेशन साठी सगळं काढलेलं आहे कपडे
हे सगळं त्यांनी एवढी कपडे काढले डोनेट करायला.
सगळे डोनेट करायचे.
तर एवढं सगळं पसारा आहे आणि तो ते आता डोनेट करणार आहे. तर इकडे पण छान असा रूम आहे बघा, बेडरूम आहे, इथे बेड आहे हा, इकडे कपाट आहे.
कपाट आहे.
छोट्या मुलांसाठी ठेवलाय का हा? तुमच्या नातवंडासाठी मुल म्हणजे इथे त्यांच्यासाठी छान.
हा ते हा सिंगल रूम म्हणून हे आहे. इथं सगळं म्हणजे
हा, तर त्यांनी बघा कसं छान आवरून वगैरे ठेवलेलं आहे सगळं. स्लायडिंगचं आहे डोअर, त्यामुळे टेन्शन नाही.
कपडे सगळे इकडे इकडे माझेच आहेत. हे जुन्या काळचं डेस्क आहे जुनं.
बापरे, हा हे असं पिक्चरमध्ये बघितलंय हे असं, आता बघायलाच नाही भेटणार हे.
हो. हे सगळं संतोषचं सामान असतं इथे.
हा ना, इथेच राहतात का ते?
ते कपाट संतोषलाच दिलंय सगळं, ते तोच बाळा होतो इथे वापरतो.
हा, खूप छान आहे बघा. इकडे सेफ्टी डोअर पण त्यांनी करून घेतलेत हे ना.
हो,
आणि दरवाजे फक्त त्यांनी ठेवलेत एक, आणि मजबूत पण आहेत तेवढेच आहे ना.
सगळं सागवान आहे, याच्यावरती पण सागवानचं पाटच होतं.
सागवान आहे, असं लाकूड मिळणं पण मुश्किल आहे ना. छान आहे एकदम मस्त मस्त.
तर तुम्हाला कोणाला जर डोनेट करायचं असेल, कुठे काही मुलं असेल तर सांगा.
हो, सगळं करायचंच आहे.
कोणी जर असेल
घेऊन जातो, ज्यांना हवंय त्यांनी घेऊन
ज्यांना काय बोलतात असं गरज आहे, गरजू गरजू.
नाहीतर ते लोक येतात आणि घेऊन जातात. हा, गरजू. ते गाडी येते त्यांची, नाही तर ते घेऊन जातात. नाहीतर मग कोणाला हवं असेल तर त्यांना देऊन टाकायचं.
हां, तर इतकं सामान आहे, ते सामानावरती लक्ष ठेवणं, सगळं मॅनेज करणं खरंच अवघड आहे. तर इकडे पण एक रूम आहे. लाईट्सचं कुठे आहे? हां, तर हे बघा, लाईट्स लावल्यानंतर वरती POP करून घेतले, छान लाईट्स आहेत. इकडे एक कपाट बनवून घेतलं. इथे पण मेकअपचं सामानच दिसतंय.
मेकअप सामान मुलींची.
वाव, खूपच सुंदर, खूप छान त्यांनी ठेवले बघा ना, किती भारी.
मुलींची, माझं काय मुलींचं तिकडनं सगळं आणतात ना.
वाव.
अमेरिकन देते पाठवून द्या असतात सगळं मुली.
हा, तर इथे USचे प्रोडक्ट्स आपल्याला बघायला मिळतात बघा, छान छान. कधी सगळं मॅनेज करता तुम्ही इथे मेकअपचं बघा, सगळे ते बॉक्सेस बॉक्सेस खूप सुंदर. कधी करता तुम्ही मेकअप सांगा? तसं तुम्हाला मेकअप करायची गरज नाहीये,
मी नाही जास्त माझं नसतं, मुलींच्यासाठीच आहे ते.
ते इकडे आल्यानंतर करतात ना.
ते काय प्रॉडक्ट्स परत नवीन नवीन टाकतात.
हो ना, खूप छान असा बेड आहे बघा इथे मोठाला, एकदम निवांत माणसाला झोप येऊ शकते मऊ मऊ. आणि इकडेही छान तसंच डोअर आहे इकडे.
इकडे एक मग टीव्ही AC लावून ठेवला इकडे TV.
हा, AC लावलेला आहे इथे. आणि इथे काय आहे हे
छोटं हे हे माझं हे वॉकिंग ते ट्रेडमिल आहे.
वॉक करायचं ट्रेडमिल, तर ट्रेडमिल पण आहे.
कोविडमध्ये घेतलं होतं, चालायला हे होतं ना प्रॉब्लेम हो.
हा, तेव्हाच बाहेर जाऊ शकत नव्हते.
मुलीनीच पाठवलं होतं मला घ्यायला होतं.
हा, घरच्या घरी ट्रेडमिल आहे बघा इथे, बाहेर जायची गरज नाही इथल्या इथे. तसंही घरामध्ये घर एवढं मोठं आहे की ट्रेडमिलच होतोय.
ते आहे पण.
तर LED पण आहे इथे सेपरेट बेडरूममध्ये आहे ना, सेपरेट बेडरूममध्ये कोणाला TV बघायचे तर बघू शकतात.
हो, सगळं ठेवलं.
बाहेर येऊन पण बाहेर मोठा आहे तो. तो किती इंचचा असेल बाहेरचा?
बाहेरचा मला वाटते 40 वगैरे असेल, मला 40 42.
42 इंच असेल है ना.
42 किंवा जास्त
त्याच्यानंतर इकडे आता इकडचा रूम बघितला.
झालं.
हा, इकडे पण इकडे हॉल आहे ना, हा हॉलला कनेक्ट होतो बघा.
हा हा हा
हा इथून रोड हा जातो हॉलला. हॉलमध्ये सुद्धा मोठाले सोफे आहेत बसायला, टीपॉय, खुर्च्या, सगळ्या छान छान सगळं डेकोरेशन मस्त केलंय, छान घर ठेवलंय. त्या तरी इथे नसतात है ना, जाऊन येऊन असतात मुलींकडे त्यांच्या. तर हे बघा हा फोन, बापरे अजून आहे असं आहे लँडलाईन.
हा, लँडलाईन आहे, लँडलाईन आहे.
बापरे, बघायला मिळणं पण आता अवघडच झालंय सगळं. तर खूप सुंदर वाटलं घर, छान आहे, छान ठेवले. आणि तुमच्या मुली कधी येणार असतील ना तेव्हा सांगा, नक्कीच भेट देईन मी त्यांना.
हो हो.
मला आवडेल तुमच्या मुलींशी गप्पा मारायला, छान आहेत.
मोठी मुलगी आता उद्या येईल. ते ज्ञानप्रबोधिनी तिची मुलगी आहे ना त्यांचं ते खाली का.
उद्या येणार आहेत? हां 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 हां, ठीक आहे. आपण बघितलं, त्यासोबतच आपण आता बाथरूम बघणार आहोत. आणि बाथरूमचं वैशिष्ट्य म्हणजे हे बघा, पूर्ण हा बेडरूम एक 1 RK होईल एवढा मोठा बाथरूम आहे.
तुझे कपडे काय.
हे बघा किती मोठा आहे. इथे वॉशिंग मशीन आहे आणि कमोड ह्या साईडला, आणि कम्प्लीट फुल एवढा मोठा, आणि मिरर आहे जसा पार्लर शॉपमध्ये असतो <laughs> पार्लरमध्ये तसा मोठाच्या मोठा मिरर आहे. इकडे हे गिझर आहे ना हो?
गिझर आहे छान असं त्यांनी. बापरे, किती किती मोठं आहे बाथरूम, खूप मस्त. आणि बेसिनही खूप मोठं आहे बघा, खूप छान. इथे सगळं सोप्स अँड ऑल सगळं, खूप मोठा बाथरूम, भारीच आहे, मस्त आहे. त्यांच्याकडे दोन, काय नाव आहे डॉगींची?
टेडी आणि चेरी.
टेडी आणि चेरी नाव आहे. तर त्या डॉगीना इथे झोपण्यासाठी बघा त्यांनी छान गादी वगैरे पण टाकले आणि बॅनर बिनर पण लावलंय की इथे. तर इथे हा, अरे फ्लेक्स पण आहे इथे त्यांच्या त्यांच्या सेफ्टीसाठी.
पाऊस वगैरे आतमध्ये यायला नको ना म्हणून.
तर किती काळजी घेतात ते.
कोपऱ्यात बसले बघ तिथे.
तिकडे बसले ते, मला भीती वाटते जायला खरं.
नाही नको, तिथे पण गादी टाकून ठेवली त्याला.
हा ना, तर खूप छान त्यांनी मॅनेज केले सगळे. मोठा सरंजामा खूप मोठा आहे.
अजून वरती वरती पण मोठाच्या मोठा टेरेस आहे.
वरती पण आहे ना?
900 स्क्वेअर फूटचा टेरेस आहे आणि दोन रूम आहेत मुलींच्या.
हा, वरती कोण राहतं का?
दोन मुली मुली राहतात ना गं, दोन खोल्या आहेत ना वरती.
हा, अच्छा. तर खूप सुंदर सुंदर आहे. वाव, मस्त वाटले. घर आपण पाहिलं, घराची टूर केली आणि खूप छान काकू ह्या आहेत. ह्या एकदम स्वभावालाही छान आहेत आणि प्लस दिसायला तर किती सुंदर दिसतंय बघताय ना तुम्ही.
<laughs>
आणि खूप दानशूर आहेत, म्हणजे खूप जनसेवा करतात, समाजसेविका आहेत.
मला खूप लोक आलेले आवडतात, खाल्लेले आवडतात. मी प्रॉपर पुण्याची नाहीये फक्त.
बरोबर. कोणतं गाव आहे मग तुमचं?
माझं तसं कराडला पण माझं शिक्षण झालं आणि कोल्हापूरला पण पोस्ट ग्रॅज्युएशन झालं युनिव्हर्सिटीत.
अच्छा. हम्म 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 हम्म. हा.
आणि एक सांगलीला एक भाऊ आहे माझा आणि शिरटे म्हणून खेडेगाव आहे.
हम्म. हा.
पण आता तिथे आई वडील वगैरे नाही आहेत कोणी, त्यामुळे कोण नसतं जात.
अच्छा.
शेती फक्त आहे आमची तिकडे.
हा काय, मग जाता तुम्ही कधी तिकडे?
महादेवाचं आमचं देऊळ आहे तिथे.
हा.
हो, त्यावेळी जातो शिवरात्रीला कधी वगैरे जातो.
बापरे. हम्म हम्म हम्म.
मोठं देऊळ आहे आमचं महादेवाचं.
तर खूप छान यांचं म्हणजे मी म्हणेल की खूप मोठी महती आहे. काम भरपूर करतात आणि त्यांना प्रचंड म्हणजे लोकांसाठी झटायला आवडतं हे ना. एक समाजसेविका म्हटल्यावरती कार्यकर्ता आहेत, बचत गट सगळं.
हो, समाजसेवक आणि विदाऊट काय नफा नाही, काही प्रॉफिट नाही.
हा, म्हणजे प्रॉफिटचा विचार न करता त्याला समाजसेविका म्हणजे जे समाजासाठी वाहून घेतलेलं आहे त्यांनी.
मी काहीच नाही. मी काहीही कुणा उलट मीच करते, मदत करते मी.
त्या स्वतः दान करतात, म्हणजे स्वतः आता मंडळांना त्यांनी म्हणजे किती 1 लाख रुपये त्यांनी दिले, प्लस चांदीचं दागिने आपल्या गणपती बाप्पाला.
1 लाख रुपये.
तर असे बरेच त्या म्हणजे समाजासाठी त्यांनी काम केलेली आहेत आणि त्यांना खूप आवड आहे. तर मला असं भारी वाटतं ज्यांनी समाजासाठी खरं केलेलं आहे त्यांचं विशेष कौतुक व्हायला पाहिजे, त्यांच्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजेत. तर आपण टाळ्या वाजूया त्यांच्यासाठी. <laughs> तर खूप सुंदर, खूप सुंदर. तर आम्हाला आवडेल तुमच्याशी अशीच भेटीगाठी करायला, गप्पा गोष्टी करायला. आणि छान पोहे पण छान होते आणि चहा छान होता आणि खूप बरं वाटलं. म्हणजे खरं तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण मनाने मोठे आहात तुम्ही खूप.
मनाने वयाने सगळं.
वयाने तर आहेत पण मला वाटत नाही, कारण असं तुम्ही असं माझ्या एवढं वाटतं असं, म्हणजे वय फार कमी वाटतं तुमचं, पण महती मोठी आहे.
हम्म. हो.
वय खरंच वाटत नाही तुमचं. पण काही टिप्स आहेत का त्याच्यासाठी सांगा, तरुण राहण्यासाठी?
काय प्रॅक्टिस काय काही नाही, सतत कामात गुंग असणे, सगळ्यांना मदत करणे, हालचाल सतत चालू असते.
कामात गुंग. बघा ना, मेंटेन आहेत अजून त्या, एकदम फिगर मेंटेन आहे.
हम्म.
मग खूप छान वाटतं तुमच्याशी गप्पा मारल्यानंतर खूप.
मी स्विमिंग करते आता सुद्धा.
स्विमिंग, बाप रे.
हो, स्विमिंग कायम करते मी. आता ह्या वेळी फक्त शनिवारी जाते, कारण बाणेर असल्यामुळं.
परत पर्वतीला पण जात होते कायम.
स्विमिंग करतात?
स्कूटर खाली ठेवायची, निलायम टाकी, पर्वतीला जाऊन यायचे.
छान आहे.
योगा पण, योगामध्ये पण मी हे केलेलं आहे, काय ते सर्टिफिकेट वगैरे मिळाले मला. आणि कॉलेजमध्ये असताना सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये होते. म्हणजे थ्रोबॉल म्हणा, डॉजबॉल म्हणा, क्रिकेट, कबड्डी, खो खो, सगळं मी खेळलेले. सगळी सर्टिफिकेट वगैरे मिळायची.
तर मुली सासरी गेल्यानंतर एका आईला किती असं वाटू शकतं की अरे आपल्या मुली आता सासरी येतात, आपल्यासोबत कोण? तर एकटी स्त्री किती गोष्टीमध्ये रमू शकते, ती बाहेरच्या असं समाजामध्ये किती स्वतःला म्हणजे झटून हा झोकून देणं, महिलांना, बाकीच्या महिलांना प्रोत्साहन देणं, तर हे ह्यांच्याकडून शिकायला मिळतं.
झोकून देते.
मी प्रत्येक महिलेचं जसं कौतुक करत असते की महिलांमध्ये खूप प्रचंड ताकद असते, त्यामुळे एका महिलेने दुसऱ्या महिलेला जर सपोर्ट केला तर महिलांमध्ये म्हणजे विशेष जे गुण आहेत त्याला वाव मिळतो. आणि आपण असंच एका महिलेने म्हणजे दुसऱ्या महिलेला आपल्याला अजून पुढे जाण्यास प्रवृत्त करायचं आहे पाठीवर हात टाकून. तसंच तुम्ही माझ्या पाठीशी हात ठेवा, तुम्ही माझ्या पाठीसोबत राहा, मी तुमच्यासोबत आहे. आपण असंच पुढे जाऊयात आणि प्रगती करूयात. खूप छान. तर खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. तर एक मिठी बनते. Thank you so. सुंदर असं आपण आता इथे पोहे खाल्ले आणि पोहे खूप छान होते. हे आपल्या काकू आहेत, त्यांनी आपल्यासाठी खूप धडपड केली, पोहे, चहा, त्यासोबतच नाश्ता. तर खूप छान वाटलं. तुमचं घरही छान आहे. टूर तर आपण करू, त्यासोबतच तुम्ही छान गप्पा मारल्या, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिलात, त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आम्हालाही खूप आवडेल पुढे पुढे जायला तुमच्यासोबतच. तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि आपण असंच पुढे प्रगती करूया.
आणि आमच्या कार्यक्रमाला जेव्हा असेल तेव्हा आम्ही तुम्हाला नक्की बोलू. या.
नक्कीच नक्कीच येणार आणि खूप धमाका करणार, कारण मी जिथे असते तिथे धमाका हा होतोच होतो. त्याच्यामुळे मला तर करायला जाम आवडेल धमाका. तर आपले महिला वर्ग आहे, तर ह्यावर्षी आपण
मला पण सगळ्या गोष्टींची आवड आहे.
आवड आहे ना?
आता तेवढं मॅनेज करायला लागतं जास्त, म्हणून थोडं हे होतं, मागे
एकट्या जिम्मेदारी आहे, त्या हॉस्टेलला सांभाळतात, घर सांभाळतात, परत बचत गट, महिला वर्ग, कितीतरी जिम्मेदारी आहे.
आणि आमच्या तीन मुली आहेत ना, लग्न झाल्या तरी अजून माझ्यावर खूप डिपेंड असतं, सगळं लागतं ना आईचा.
आई ते आईच असते शेवटी, कुठेही गेलं तरी आईशिवाय काहीच नाही होत, हालचालच नाही होऊ शकत. तर हे त्यांचे भाऊ आहेत, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, मी सागर फडतरे.
आणि ह्यांचं विशिष्ट कौतुक मी करेल ते म्हणजे ह्यांचं आर्टिस्ट आहेत, ते कलाकार आहेत. तर खूप छान छान असे ते मखर बनवतात, डेकोरेशन करतात गणपतीचं, नवरात्रीसाठीचं. तर तुम्हाला कोणाला जर बनवून घ्यायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा, <laughs> तर कारण खूप काम त्यांचं अप्रतिम आहे. मी आता त्यांचं काम बघितलं, पण ते खूप छान असं करतात, पॅशन म्हणून, आवड म्हणून करतात. आणि त्यांना पण खूप शुभेच्छा. तुम्हाला छान असं ऑर्डर मिळो आणि तुम्ही त्याच्यातून खूप असं म्हणजे पुढे जावं, असं इन्कम सोर्स तुम्हाला मिळो अशी मी इच्छा व्यक्त करते. आणि धन्यवाद तुम्हाला संतोष फडतरे साहेब, धन्यवाद काकू.
घेतलं का असं?
आणि हा, हे हे सगळं आपण घेतलेलं आहे, टूर केली आहे, छान गप्पा मारल्यात आणि खरंच छान वाटलं थोडासा एक नाश्ता तुमच्या लोकांसोबत.
घेतलं त्यांनी.
Thank you so much, bye. A bye करा पोरांनो.
तर कशी वाटली मग तुम्हाला कुलकर्णी काकूंच्या घराची टूर, त्यासोबतच पोहे, त्यासोबतच्या गप्पा टप्पा? तर नक्की आवडले असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.